देशातील व सर्व शहरातील नागरिकांना स्वच्छ पर्यावरण व चांगले आरोग्य मिळावे यासाठी केंद्र शासनाच्या वतीने स्वच्छ भारत अभियान संपूर्ण देशात राबवले जात आहे. मात्र तालुक्याचे मध्यवर्ती कार्यालय असलेल्या अंबरनाथ तहसील कार्यालयाला यातून सूट दिली आहे का, असा सवाल या निमित्त उपस्थित होत आहे. कारण तहसीलदार ज्या मजल्यावर बसतात त्याच मजल्याला लागून कचऱ्याचे ढीग साचले असल्याचा प्रकार भाजपचे ठाणे ग्रामीण महामंत्री संभाजी शिंदे यांनी निदर्शनास आणलेला आहे. राज्याचे मंत्री महोदय आणि जिल्हाधिकारी याकडे लक्ष देतील का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
हं? शिंदे साहेब, हे तहसीलदार कार्यालयात आपण आलात.
सध्या आपण अंबरनाथ येथील तहसील कार्यालयात आहोत. दोन हजार सोळा साली मोदींनी स्वच्छ भारत अभियान चालू केलं आणि या अंबरनाथ तहसील कार्यालयातला हा कचरा या ठिकाणी पहा, काय परिस्थिती आहे.
हां, माझ्या हे टेरेस हे, हे टेरेस कशासाठी ठेवलेलं आहे?
संपूर्ण अंबरनाथ तहसीलदारांची हा हा पोर्च आहे, म्हणजे एलिव्हेशनचा पोर्च असतो एखाद्या बिल्डिंगमध्ये, तसा हा पोर्च आहे. आणि या बिल्डिंगची तुम्ही दुरावस्था पहा, साधारणपणे जास्तीत जास्त दहा वर्ष या इमारतीला झालेली आहे. आणि हे या तालुक्याचं मुख्य प्रशासकीय कार्यालय आहे, तहसील कार्यालय आहे, इथे पंचायत समितीचं कार्यालय आहे, टी I L आरचं ऑफिस आहे. म्हणजे तालुक्याची सगळी मध्यवर्ती कार्यालय या अंबरनाथ तालुक्याची इथे आहेत. आणि या ठिकाणी या स्वच्छतेचे असे बोजवारा आहे आणि सातत्याने गेली आठ दहा वर्षापासून या ठिकाणी अशी परिस्थिती आहे. कृपा करून या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी साहेब लक्ष देतील का? इथल्या तहसीलदारांकडनं अपेक्षा आम्ही करतच नाही, कारण आम्ही आतापर्यंत बऱ्याच तहसीलदारांना इथं ऑफिसविषयी सांगितलं, त्यांनी एकच कारण सांगितलं, पीडब्ल्यू डीकडे यासाठी निधी उपलब्ध नाही आणि पीडब्ल्यू डी हे काम करत नाही. परंतु स्वच्छ ठेवण्यासाठी पीडब्ल्यू डीची गरज नाही, हे स्वतःचं काम आहे. त्याच्यामुळे आम्ही तहसीलदारांकडनं अपेक्षा करत नाही. माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय मंत्री महोदय याकडे लक्ष देतील का, अशी आमची अपेक्षा.
पण या ठिकाणी कचऱ्याची कुंडी पण ठेवलेली आहे. नुसताच कचरा नाही पडला तर कचऱ्याची कुंडी देखील ठेवलेली आहे.
आणि हे सगळे कागद आहेत, हे या बॉक्समध्ये करोडो रुपयांचा व्यवसाय चालतो इथनं, आणि त्याच्यात ते करोडो रुपयांचे जे कागद आहेत ते त्यातनं बाहेर पडले कागद आहेत, तो कचरा.
हां, म्हणजे त्याचे रेकॉर्ड्स आहेत का रे?
हे, हे, हे कमर्शियल हब आहे, म्हणजे हे तर लोकांच्या सुविधा केंद्र नाही आहे, ते हे कमर्शियल कार्यालय आहे. पण कमर्शियल कार्यालयांची अवस्था सुद्धा कशी आहे ते पहा.
या ठिकाणी आपण बघू शकता, हे अशा प्रकारे तहसीलदार कार्यालयामध्ये कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत. तहसीलदार कार्यालयात अ, ज्या ठिकाणी ज्या ज्या फ्लोअरला तहसील स्व तहसीलदार स्वतः बसतात, आपल्याला दाखवतो तहसीलदारची केबिन. अमित पुरी या ठिकाणी तहसीलदार आहेत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat channel subscribe, share, like आणि कमेंट्स करायला विसरू नका.